श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? चला मैत्रिणींनो, आजची सुरुवात जरा अशी काही झालेली होती. जरा बाहेरचं आवरून घ्यावं म्हटलं, कारण बाहेरसुद्धा रोजच्या रोज मला झाडू काढावंच लागतं, कारण नगरपालिकेच्या इथं लेडीज येतात, पण त्यांची वाट बघत बसण्यात वेळ पण जातो. कारण आपण राहतोय म्हटल्यावर आपल्याला स्वच्छता केलीच पाहिजे, म्हणून मी करूनच घेत असते, दुसऱ्याच्या भरोशाने राहत नाही. तसंच असू द्या, आपले कामं आहेत, करूनच घ्यावे. आणि त्यानंतर बघा, इथं हे झाडं लावलेले आहेत ना, त्या त्या झाडांमध्ये छोटे छोटे रोपटं भरपूर आलेले आहेत. मग त्यांच्यामुळे सुद्धा भरपूर असं दाटसर होईल म्हणून मग मी आज थोडी साफसफाई काढलेली होती इथली. मग त्यानंतर बघा, ह्या माझ्या कुंड्या आणि इकडं झाडं आहेत, जास्वंदीचे झाड आणि कढीपत्ता, तसंच ब्रह्मकमळ. आणि या झाडाचं नाव मला येत नाही, याचेच जे बी असतं ते भरपूर खाली पडतं आणि मग त्याचे रोपं भरपूर येतात. असं काही सकाळचं रुटीन असतं. आणि मग माझा स्वयंपाकसुद्धा सकाळी लवकरच उरकतो, कारण भाग्याचे पप्पा सकाळी लवकर जातात. मग त्यांना टिफिन दिला की मग आमच्यासोबतच स्वयंपाक मी उरकून घेत असते, कारण डबल डबल करत बसायला आपल्याला तेवढा वेळ राहत नाही, कारण आपल्याला नंतरचे कामंसुद्धा करावे लागतात. आणि त्यानंतर मी आले होते भाग्याला घ्यायला रस्त्याला. तसं तिच्या घेण्याचं मला काही टेन्शन राहत नाही, कारण लई लांब जावं लागत नाही, 2 मिनटात आम्ही पोचतो तिथं घ्यायला. त्यानंतर घरी आलो, जेवण वगैरे झालं आणि मग आपलं हे रोजचं काम बघा. माझं रोजचं घरचे कामं उरकून मला शिलाई कामही करावंच लागतं, कारण इकडचे कस्टमर असे आहेत की काय सांगावं तुम्हाला. बघा, जो हे ब्लाऊजचे कामं करत असतील त्यांचा तर खूपच मोठा अनुभव म्हणजे कस्टमर असतात, कारण जो ब्लाऊज देऊन गेलं तो असं कधीच म्हणणार नाही की मला 4 दिवसात ब्लाऊज द्या. नेहमी असं एकच म्हणतात, मला अर्जंट आहे आणि लवकर द्या. असं प्रत्येकाचा अनुभव असेल, जो मशीन काम करतं ब्लाऊज शिवण्याचे, ड्रेस सगळे, त्यांना अनुभव हा मोठाच असेल प्रत्येकाला. म्हणून मला रोजच्या रोज काळजीने का होईना थोडं काम करावंच लागतं. तसं कधी कधी होऊन जाते आळस, पण आता बघा आपल्याला पण जीवन आहे नाही का. मग तसंच माझं चाललेलं आहे, कारण मला रोज 1 किंवा 2 ब्लाऊज शिवावेच लागतात, तेव्हा कुठं माझ्या मनाला समाधानी वाटते. कारण आपण करतो ते काम आवडीने करायलाच पाहिजे आणि आपल्याला त्या कामात आवड राहिली तरच आपण कामं पार पाडू शकतो, नाहीतर आपल्याला ज्या कामात इंटरेस्ट राहत नाही ते काम आपण करूनसुद्धा समाधानी होत नाही. तसं बघा, आणि मी छोटंसं एक पार्सल मागवलेलं होतं, ते आलेलंसुद्धा होतं, पण तेवढं आवश्यक नव्हतं मला, तरीसुद्धा मी मागून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर ही आमची बाई झोपेतून उठलेली होती, तरीसुद्धा हिला पार्सल खोलायला खूपच आवडतं, त्यामुळे मी हे पार्सल लई टाईम झालेला होता येऊन, पण मी तिच्या भरोशावर ठेवलेलं होतं, तिला खोलायला आवडतं म्हणून. मग तिने ओपन करून बघितलं तर बघा, काही जास्त मोठं विशेष नाही आहे. सगळ्यांच्या घरात म्हणजे भरपूर जणांच्या घरात हे अवेलेबल असतंच. तसंच मी मला आवश्यक नसताना मी हे मागून घेतलं आहे. बघा किती फिनिशिंग आणि किती छान आहे नाही का. मला कांदे वगैरे कट करण्यासाठी हे भरपूर दिवसापासून घ्यायचं होतं, पण मग म्हटलं आज त्याचा निकाल लागलेला होता म्हणून घेऊनच टाकलं एकदाचं. आणि बघू आता कधी यूज होणार आहे तर. त्यानंतर आमच्याकडे तर बघायला गेलं तर विडी असते आणि बघा प्रत्येक गावाकडे विडीचा वापर केलाच जातो. तसं मला विडीचा वापर करायला आवडतो, कारण मला हे चाकूने वगैरे मला कट करायला आवडत नाही, मला सवय नाही त्यामुळं. आणि त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक, प्रत्येकाचं जर टेन्शन असेल तर स्वयंपाक, सकाळी काय बनवायचं आणि रात्री काय बनवायचं जेवणात, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. मग मला काहीच सुचत नव्हतं, तर त्यानंतर मी माझं डोकं चालवून मग म्हटलं आता शेवग्याच्या शेंगा आहेत त्याच बनवण्यात फायदा आहे, मग वेळ पण जात होता. त्यानंतर मग मी काळजीनेच आपल्या स्वयंपाकाला लागले. तर काळ्या मसाल्यातला मला शेवगा बनवायचा होता आणि रात्रीचा टाईम असल्यामुळे रात्री जरा जेवण कमीच असतं आणि काळ्या मसाल्याच्या भाज्या रात्री जरा भारीच होतात, म्हणून मग मी थोडीच क्वांटिटी मला थोडीच ठेवायची होती. आणि आम्ही जेवण करणारे तर तिघंच लोक आहोत, त्यामुळे बघा माझी कढईसुद्धा छोटी आहे. मग तुम्हाला वाटेल तर एवढ्या छोट्या कढईत यांना भाजी पुरेशी होईल का, पण पुरेशी होऊनसुद्धा थोडी उरतेच. मग मी आता लवकर एका साईडला भाजी बनवून घेणार होते आणि एका साईडला व्हाईट भात, आणि भात तर कंपल्सरी मी बनवतच असते कारण लागतोच. आणि त्यानंतर बघा बऱ्याच जणांकडे ना मसाल्याच्या भाजीत बेसन पीठ आणि बाजरीचे पीठ आम्ही घालत असतो सुरुवातीला, नाहीतर एकेकाकडे भाजून ठेवतात ते आधीच, तसं पण करतात. आम्ही गावाकडे तसंच करायचो, कारण इथं कसं होतं नाही का, पहिल्याच्या लोकांना काळ्या मसाल्यातल्या भाज्या टिफिनला घेऊन जावं लागायच्या शेतात, मग ते पुरेशा होत होत्या, म्हणजे त्याच भाजी जास्त चालायच्या म्हणून आवडीने बनवून ठेवायच्या. आता आपण राहतो दोघं लोकं आणि त्यात तेवढं बनवून ठेवायला आपल्याला जमत पण नाही, कारण जास्त वापर होत नाही आपला, खराब पण होऊन जातं मग. आणि त्यानंतर बघा माझी भाजी अशी झालेली होती. जर तुम्हाला आवडेल तर नक्की ट्राय करून बघा.
आणि हे बघा, त्यानंतर इथं काय झालं, मी ज्वारीच्या भाकरी बनवणार होते तर ते पाणी तापवायला ठेवलेलं होतं. जरा जास्त दिवस झाले की पीठ भाकरी जमत नाही, मग आपल्याला गरम पाणी करूनच भाकरी बनवून घ्याव्या लागतात. तर हे बघा, पाणी एवढं तापलेलं होतं की काय सांगावं तुम्हाला, मला त्याचं लक्षच राहिलं नाही लवकर गॅस बंद करायला. मग आता ते पाणी किती गार करत बसे तर उशीर होतो. मग मी तसंच पाणी गरम करून भाकरी बनवायला घेतल्या तर एवढं गरम झालेलं होतं तर अक्षरशः त्याच्यात हात घालू शकत नाही. तरी पण मग मला वेळ होत होता, मी तसंच हात घालून मग म्हटलं आता लागावं स्पीडमध्ये कामाला. आपल्या सबस्क्रायबरमध्ये कुणाकुणाला ब्लाऊज शिवायला आवडतात त्यांनी प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. मलासुद्धा आवडेल कुणाकुणाला आवडतं ते ऐकून घ्यायला, कारण माझं जर आवडीचं काम कुठलं असेल तर मला ब्लाऊज शिवायला खूपच आवडतं आणि मी ते काम खूपच आवडीने करत असते. म्हणजे मला वाटतच नाही की माझ्या लाईफमध्ये मला जास्त काही आवडेल तर ब्लाऊजच आवडतील शिवायला. कारण बघा, कुठलंही काम सुरुवातीला आपल्याला आवडत नसतं, पण जर देवाने आपल्याला त्यात सपोर्ट केला ना तर आपण त्यात यश हे मिळवूनच घेत असतो. तसं माझं काही झालेलं होतं म्हणून मला ते काम जास्त प्रिय आहे. तसंच रात्रीचं जेवण इथं तयार झालेलं होतं. असं आमच्या ताट या जेवायला. आणि तसंच आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. बाय. श्री स्वामी समर्थ.